महाराष्ट्रामध्ये चुटलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका त्यांनी घेतल्या नाही केंद्रामध्ये त्यांचं सरकार आहे राज्यात त्यांच्यपाल त्यांचे आहेत राष्ट्रपती त्यांचे आहेत पण तुम्ही साठी निवडणुका घेण्यासाठी का तुम्ही घाबरता आणि मला वाटतं हायकोर्टाच्या सुप्रीम कोर्टाच्या दडक्यानंतर मला या सबंध प्रक्रिया त्यांनी सुरू केलेली आहे महापालिकेच्या बाबतीत तुम्ही जर बघितलं असेल महापालिकेची अवस्था आज काय पद्धतीने चालू आहे या महापालिकेचं बजेट पाच हजार सातशे पंचेचाळीस कोटी रुपयाचं बजेट आहे आणि या बजेट मध्ये आताच्या घडीला तुम्ही जर चौकशी केली तर तीस पस्तीस कोटी सुद्धा मला वाटतं ठाणे महापालिकेमध्ये आता नसतील झाकण बदलायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाहीत अशी परिस्थिती आहे गेल्या साडेतीस वर्षामध्ये या ठाण्याला मुख्यमंत्री आपल्याला लाभले होते पण त्या मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्री मला वाटतं ठाणे महापालिका लुटून झाल्यानंतर मला वाटतं शासनाचे पैसे सुद्धा त्या ठिकाणी आणले गेलेले मग ते एम एमआरडी असेल त्यानंतर आपल्या एम एमआरडी असेल या सर्व सरकारी म्हणजे शासनाचा पैसा या ठाणे महापालिकेमध्ये कामासाठी कामाला परंतु त्या कामाचा लेखा जेव्हा कुठेच नाही कुठे काम झाली काय झालं त्याच था, काय हे नाही आणि त्या संदर्भात सुद्धा सर्व कागदावर काम आहे आणि असं असताना बघितलं असेल वर्ष महानगरपालिकेला झाले हो। आणि तुम्ही बघितलं असेल त्या दिवशी वर्धापन दिन होता महापालिकेचा आणि त्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पुष्कभर मला वाटत

आणि आज तुम्ही तुम्हाला माहिती असेल अनोधिकूत बांधकाम हा विषय एवढा सेन्सिटीव्ह आहे की पैसे खाण्याचा एक मोठा धंदा त्या ठिकाणी या माध्यमातून मग त्या अधिकारी असेल मग त्या सत्ताधारी असेल किंवा उमरा ठाण्यामध्ये जवळजवळ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अनोदिकूत बांधकाम त्या ठिकाणी चालू आहे आज सुद्धा आजच्या घडीला सुद्धा चालू आहे जवळजवळ जवळपास दिशे अधिकाऱ्यांची चौकशी त्या निमित्ताने हायकोर्टाने हे केलेले ज्या अधिकाऱ्याला पकडले ज्या अधिकाऱ्याला तुम्ही बघितलं असेल त्याची चौकशी चालू असताना त्याला प्रमोशन दिलं म्हणजे हा कुठला कारोबार आहे आणि हे सर्व अधिकारी कार्यकर्ते म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तिकडे काम करतात त्याशी मी ऐकताना सांगितलं की तुम्ही ते नाव बदला आणि जे ठाणे महापालिका आहे ते नाव बदलून टाका आणि ते या विजेगडाचं नाव द्या हो आणि तिथे सांगा की असा त्यांचं आम्हाला तरी खात्री पडली की तुम्ही त्यांची आणि आज मी बघितलं असेल ठाणे महापालिका हे देशामधला एक चांगली महानगरपालिका म्हणून त्याचं घडलं जायचं महाराष्ट्रामध्ये गेले तीन वर्ष सातत्याने भ्रष्टाचाराच्या मध्ये नंबर वन हा या महाराष्ट्र त्या ठिकाणी गणला जातो सातत्याने एक नंबर येतोय महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये आणि तुम्ही बघितलं असेल की याच्यामध्ये तुम्ही ठाणे ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आपल्या महाराष्ट्रामध्ये होत असेल तो या ठाणे जिल्ह्यामध्ये होतो आज तुम्ही बघितलं असेल तीन वर्ष या महापालिकेचा कारभार कुठे हे आहेत लोकप्रतिनिधी आहेत आणि अशा अवस्थेमध्ये या ठाणे महापालिकेची अवस्था अशी करून ठेवलेली आहे की आज त्या ठाणे महापालिकेत जायला सुद्धा लाल वाटते आम्हाला आणि तुम्ही बघितलं असेल हाय कोर्ट त्या ठिकाणी स्वतःचा हे करते मध्यंतरी टेंडर होतात घोडवंदर काय कोणतं हे करतात तर त्या ठिकाणी तू करूच असेल तीन हजार कोटी तीन हजार कोटी त्या सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसने केस त्या ठिकाणी निर्णय दिला म्हणजे राग रोज त्या ठिकाणी जो अधिकारी ज्या अधिकाऱ्यांनी या फाईल बनवल्या त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई काय नाही ते फक्त टेंडर कॅन्सल केलं समपण विषय आणि पण ज्या अधिकाऱ्यांनी खोटी संबंध ही फाईल बनवली ज्याची लागत दस तीन हजार कोटी पेक्षा जास्त केली असेल ती सुप्रीम कोर्टाला दिसण्यात आली आणि त्या सुप्रीम कोर्टाने टेंडर रद्द करायला लावलं असं असताना आज त्या ठिकाणी तीन हजार कोटी जनतेचे वाचले म्हणजे फक्त आणि फक्त लुटण्याचं काम या माध्यमातून चालू आहे आणि तुम्ही बघितले असेल ठाण्यामध्ये तुम्ही आज ट्रॅफिकची काही समस्या आज तुम्ही या घोडबंदर मधल्या जवळ जवळ वीस ते पंचवीस लाख लोक या संबंध तुम्ही बघित असेल या ठाणेकरांना विटी धरण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून चालले किती आंदोलन झाले मला वाटतं स्वतः मनसेचे अध्यक्ष या ठिकाणी ठाण्याचे अविनाश जाधव त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केले आम्ही लोकांनी केली पण तू काय नाही आंदोलन झालं दुसऱ्या दिवशी परत ठाण्याची परिस्थिती आहे तीन तीन चार चार जे त्या ठिकाणी काढले गेले परंतु त्या एकाही जे आरच माध्यमातून कुठली ती गाडी मोठे जे ट्रक आहेत ते ट्रक तिथे थांबवण्याचं काम कुठले नाही आज दोन्ही जनतेवरती एवढं ताण आहे त्या ठिकाणी की त्या ठिकाणी ट्रॅफिकचे पोलिसच नाही दिसत रस्त्यावर दिसत नाही सर्व वॉर्डन प्लेस त्या ठिकाणी दिसत आणि असं असताना या ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये आज पोलीस सुद्धा हातबल झालेले आहेत कारण त्यांच्याकडे मॅन नाही कारण तिने पहिले बघितलं असेल एखाद्याने प्रवेश केला की त्याला दोन बॉडीगार्ड असे घेऊन त्याला बंदोबस्त भाजी आणणाऱ्या माणसाला पण आहे हा म्हणजे पैशाचं ज्या पद्धतीने चालू आहे मला वाटतं आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे आणि तुम्हाला सांगतो भरपूर समस्या स्वतःच धरण नाही मुख्यमंत्री इथले उपमुख्यमंत्री आहेत परंतु या ठाणे शहरासाठी धरण या ठिकाणी अवेलेबल नाही स्वतःचं धरण नाही आणि जीव बघितलं असेल त्या ठिकाणी मला वाटतं दोन दिवसापूर्वी गोडबंदरच्या पाण्याच्या प्रश्ना संदर्भामध्ये अविनाश जाधव यांनी त्या ठिकाणी लॉबी कशी काम करते दाखवलेली होती म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल तर कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी नियंत्रण नाही आणि सर्वून मिसळून संबंध हे जे महापालिका असेल शासनाचे निधी असेल तर लुटण्याचं काम त्या ठिकाणी हे मंडळी सर्व करताय आज तुम्ही बघितलं असेल जवळ जवळ गेल्या एम एम आर डी असेल या सर्व निधी आणलेला आहे तो निधी गेला कुठे कागदावरती बघता आहे निधी आणि तो निधी तुम्हाला माहिती आहे त्याच्या फाईल सर्व बसून बनवतात तिकडून आणि या इथे ठाणे महापालिकेत फक्त टेंडर काढण्याचं का काम त्या ठिकाणी केलं जात कित्येक तुमच्या फाईल बनवले आहेत आ बिल काढले की तिथे काम ऑलरेडी झालेले आहे आज तुम्ही बघितलं असेल की आज ठाणे महापालिकेतवरती कर्जबाजारी झालेली आहे ठाणे महापालिका आणि तुम्ही बघित असेल क्लस्टर लोकांना फुलू भरणाचं काम चालू आहे क्लस्टर ही योजना जी आहे मला वाटतं त्यावेळेला मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे साहेबांनी त्याचं क्लस्टरचं भूमिपूजन या वागे शेत मध्ये केलं ते अजून क्लस्टर कि होता त्यावेळा इलेक्शन आलं की गाजर द्यायचं लोकांना आणि लोकांचे दिशा पण करायचे त्याविषयी तुमचे मेट्रोचे डबे त्या ठिकाणी पटकी चढवले अजून त्याचं काहीच काम झालं नाही काय केव्हा घेतात जेव्हा पूर्ण स्टेशन तयार होतात तेव्हा ते ट्रायल घेतली जाते मी असेल मुंबईला सुद्धा काही स्टेशन अजून तयार नाही ट्रायल केली त्याने त्या ठिकाणी उतरण्याची सोय नाही कुठे काय नाही ते डबे आता कुठे काय झाले आज हे संबंध लोकांना दिशा पण करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे म्हणून आम्ही सोमवारी त्या ठिकाणी धडक मोर्चा त्या ठिकाणी आम्ही आणतोय आणि या प्रशासनाला जा विचारण्यासाठी आम्ही तिथे जाणावं मी आपल्या माध्यमातून मला वाटतं जनतेला सुद्धा आवाहन करेन की आपण सर्व त्यामध्ये सामील व्हा जेवढी पत्रकार मित्र आहात तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यातून पण बघताय आणि उघड्या डोळ्याने पण बघताय आज या खाण्याची अवस्था काय करून ठेवले तलावांचे शहर अवस्था काय सांगा मला आणि म्हणून आपल्याला नम्र विनंती आहे आणि आपल्या माध्यमातून मी परत कार्यकर्त्यांना आवाज करेल की आपण या मोर्चामध्ये सर्व सहभागी व्हा आणि या संदर्भामध्ये रस्त्यावर उतरून मला वाटतं हे आंदोलन आपल्याला यशस्वी करायचं सर्व पत्रकारांचे मनापासून मी स्वागत करतो खर तर विचारे साहेबांनी बऱ्यापैकी सगळे मुद्दे कव्हर केलेले आहेत आम्ही मोर्चा का काढतोय काही काही ठाण्यात मागच्या अडीच तीन वर्ष फिरले खरं तर ठाण्यात आता प्रचंड दहशतीचं वातावरण आहे आणि त्या दहशतीचं वातावरण असं आहे की एक तर आमच्याकडे प्रवेश करा नाहीतर तर तुमचं काय अनधिकृत असेल तर तो ते तोडलं जाईल आणि असे करूनच अनेक लोक पक्षामध्ये प्रवेश केले त्यांचे प्रवेश घेतले गे गेले तर मागच्या अडीच तीन वर्ष एकदा त्यांच्याशी पत्रकारांनी गप्पा मारला तर कळेल मनापासून तिथे आहेत तर अनेक जण दहशतीमुळे तिथे आहेत त्यांना काही नेतृत्वाशी कुठल्याही प्रकारचा लगाव नाही फक्त एक मनावर दहशत आहे की बाबा आमच्या पोलिसांची कारवाई होईल महापालिकेची कारवाई होईल आणि या भीतीने अनेक जण आहेत तर नजीकच्या काळामध्ये मला या बाजूला बसलेली जी लोक आहेत ती संख्या आणि नेत्यांची संख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसेल कारण आम्ही आता एकत्र लढायचं ठरवलेलंच आहे लढायचं म्हणजे जी काय रस्त्यावरची लढाई असेल या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ते आम्ही सगळे एकत्र लढूच आणि ती अशा प्रकारे लढू ज्या ज्या गोष्टी चुकीच्या मागच्या काही वर्षात झालेल्या आहेत त्या लोकांसमोर आणून आणि आता आम्ही आभारणार आता याच्या पुढची आमची लढाई ठाणेकरांसाठी असेल भ्रष्टाचार प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे ठाणे एक काम काढलं जात त्याचं बिल बनवलं जात आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्याच जागेवर काहीतरी नवीन काढलं जात म्हणजे मागचं केलेलं पाप गुन्ह्याचं काम देखील तेच करतात जो चार हजार कोटीच्या महानगरपालिकेला पूर्ण बर्बाद केलेला या कुठे ठरव ठराव बनवतात कोणी ठराव बनव्हा निधी काढलेली आणि कोणालाच माहित नसतं की काय होत आहे कुठे काम होतंय काहीही ठाण्यात तशा कुठल्याही प्रकारची गोष्ट नाही महानगरपालिका मागच्या अडीच ते तीन वर्षात खात्रीने सांगतो शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना राष्ट्रवादी काँग्रेस नम या सगळ्यांनी ज्या दिवशी सत्ता येईल ना त्या दिवशी या सगळ्यांची चौकशी लावली जाईल आणि या सगळ्यांना कामाला लावलं जाईल एवढं नक्की कारण हा पैसा जो आहे तो ठाणेकरांचा आहे तो मजा मागण्यासाठी ठाणेकर टँक देत आणि जर टँक देतो तर आम्हाला पाण्याचं धरण काय नाही आलं आमच्या मागण्या आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेकडे पाण्याचं धरण आहे पण आम्ही ठाणे महानगरपालिका पाणी विकत घेते घोटबंदरला अशी परिस्थिती आहे की अधिकारीच पाणी विकताय पण टँकर माफियांना भेटून अधिकारीच पाणी विकताय ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये घोटबंदरची लोकल रस्त्यावर उतरली ठाण्यातली लोकल रस्त्यावर उतरायला लागली पण यांना काही फरक पडतो दिया दिया शेवट सा दिया दिया ला। चार चार जीआर निघाले शेवटचा जो जीआर निघाला त्या रात्री बारा ते सकाळी पाच आणि सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच या दरम्यानच हेवी ट्रक निघेल परवा मी उपायुक्तांशी बोललो ट्रॅफिकच्या ते म्हणाले पुन्हा जीआर बदललाय आणि दहा वाजल्यापासून आता हेवी ट्रक गाण्यात येऊ शकतात सो यांचा कोणाशी एकमेकांची कुठल्याही प्रकारचा तालमेल नाही फक्त दर्शन करणं दहशतीत त्या जीवावर सगळं खपवून घेणं याच्या पुढे ते आम्ही खपवून घेणार नाही आणि या विरोध विरोधात येत्या सोमवारी तेरा तारखेला संध्याकाळी चार वाजता गडकरी रंगायतन ते ठाणे महानगरपालिका असा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या पक्षाचा एक मोठा मोर्चा होईल आणि हा पहिला मोर्चा नसेल तर असे अनेक मोर्चे भविष्यात आमच्याकडे निघतील त्याच्या पुढचे सर्व आंदोलन हे आम्ही एकत्र करू आणि ठाणेकरांना जागृत करण्याचं काम आम्ही करू पुढची निवडणूक ही पैशावर होणार पुढची निवडणूक ही कामावर होईल आम्ही मानलेल्या भ्रष्टाचारांच्या मुद्द्यावर होईल आणि आम्हाला माहितीये की माननी पूर्ण जातीने पहिला मोर्चा आहे पण याच्या पुढच्या आमच्या आंदोलनाला नक्की त्यांची उपस्थिती तुम्हाला पाहायला मिळेल बिलकुल असं नाही मला जितेंद्र आव्हाड साहेब पण या मोर्चामध्ये दिसतील विक्रांत चव्हाण पण या मोर्चात दिसतील

बाळासाहेबांची फौज आहे समोर पैसा नाही तोच काम करतो सो याच्या पुढे तुम्हाला ठाण्यात कॅटर काम करतात तुम्हाला अजून एक लक्षात येईल की लोकांना देखील यांची फसवणूक लक्षात आलेली म्हणून आतापर्यंत ज्यामध्ये फसव्या योजना बघून लोक आतापर्यंत फसले गेली मला असं वाटत नाही की खाणेकर जनता यापुढे पण घुसण्यासाठी तयारी आहे त्यांचं म्हणणं एवढंच आहे त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि त्या अनुषंगाने हा येणारा मोर्चा आपल्या माध्यमातून ज्या पद्धतीने शिजारे साहेब आणि अविनाश जाधव साहेबांनी जे सांगितलं की कार्यकर्ते या दोन्ही पक्षांचे तर असतीलच आणि त्याचबरोबर आव्हाड साहेब आणि विद्रास चव्हाण साहेब यांची बोल देखील असेल पण आणि लढायला पाहिजे की नाही

कारण शेवटी तिसरा डोळा म्हणजे तुम्ही आहात ठाण्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुमच्यावर पण आहे जशी आमच्यावर आहे तसे तुमच्यावर पण आहे त्यामुळे तुमची आम्हाला साथ पाहिजे आणि लढतोय आम्ही म्हणाल बरोबर आम्ही एका राक्षसा बरोबर लढतोय ते आम्हाला जाणीव आहे पण शेवटी तुम्हाला माहिती कोणाचा विजय होतो विजय कोणाचा होता सत्याचा होतो त्यामुळे आम्हाला त्याची काळजी नाही फक्त तुम्ही आमच्यावर होता देख्टार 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 तो जो तुम्ही वर्षर दुसरं काय केलं केलं ना कळलं की आता इथे बसणारे कोणी दहशतवादीला घाबरणारे कोण नाही ते गेलेच आता जे राहिले ते मजबूत आहे कळलं

आणि कधी सुचनाचा विषय होता आम्ही सर्वजण होतो तिथे आणि आमच्यावर बीजेपीचे बीजे पण लोक होते म्हणजे त्यांनी सुद्धा ऑफिसर घेतलं गणेश नाही पालकमंत्री सर्वात सिनियर मंत्री आहेत ते त्यांनी सुद्धा ऑफिसर त्यांच्या नवी मुंबईत घेतलं ठाण्यातल्या था सर्व पदाधिकारी घेतलं बीजेपीच्या काय काहीच नाही पुढे त्यामुळे ते हातबल झाले आम्ही हातबल नाही झालो तुम्ही असं बोललात की सत्ता आल्यानंतर आम्ही चौकशी करून आठ आणता खूप अजून बोलली टाकण्याच एक्सपर्ट आहे म्हटलं असेल तर मग काय मोर्चा कुठल्या कार्यकर्त्याला असं वाटत असेल चुकीचं लढत आहे येणाऱ्या काळात महाराष्ट्राला मोर्चा काढला जाणार आहे प्रशिक्षण दिलं जातात त्यांना कामावर काढण्यात तर मामाच्या गावाला जाऊयाच्या गावी जाऊ असं टॅगल्यास परवानगीला दुखावलं कळत नाहीये मामाच्या लाडक्या बैठकीला खाण्यावरच तयार झालं त्याच्यात मामा कुठेतरी चुप्पूर गोष्टी घडतात किती आमचं समर्थन आहे आमचं काम आहे आंदोलन कर सत्ता एवढे भाजलेत ना की त्यांना लोकांशी काही लिहिलं नाही लोकांच्या प्रश्नांची काही नाही आम्ही या सगळ्या गोष्टी लोकांसमोर आणायचा प्रयत्न करतो आता याच्यापुढे लोकांच्या हातात की यांच्या सोबत राहायचं की नाही लोकांना मागच्या काही वर्षात घोडबंदरला रोज तुम्हाला सांगतो माझी एवढा सर्कल तुम्हाला वडवले जायचं असेल ना तर पाऊन तास लागतो पाऊस एक तास लागतो आता ही लोकांची अडचण आहे ना लोकांनी समजून घेतलं पाहिजे की आज अकरा वर्ष झाली मागच्या साडेतीन वर्षात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद काय चालू आहे की आमची ट्रॅफिकची समस्या सुटणार आहे धरणाचं काम सुरू झालं का अहो मुख्यमंत्री पद ज्यावेळेला एवढं मोठं पद येतो त्यावेळेला शहराचं सोनं झालं पाहिजे झाली भ्रष्टाचार झालाय निधी आली निधी यायच्या अजून त्यातून पैसे काढून घेतल्या घेतले गेले कॉन्ट्रॅक्टर अर्ध काम करून सोडून पळून गेला म्हणजे मागून समृद्धी महामार्ग तयार झाला पण आमच्या टोल नाक्याचा था, खाडेगाव टोल नाक्याचा ब्रिज ना होत नाहीये कारण त्या कॉन्ट्रॅक्टरला पार ओरबाडून धरलाय सत्ता झाले त्याच्याकडे पैसे उरलेले काम झालं म्हणजे दोनशे मीटरचा रस्ता होत नाही पण सहाशे सहाशे किलोमीटरचा रस्ता तयार आता याला जबाबदार कोण आहे काय सत्ताधारी बोलत काय नाही त्याच्यावर गुन्हा दाखल या लोकांचे हात मागले आता बघा पाच वर्षापासून ठाणे महापालिकेचं ऑडिट झालेलं नाही तीनशे सदोतीस कोटी हे याचा अजून हिसाब लागत नाहीये तिथे तीनशे सदोतीस कोटी खर्च कुठे झाले एवढी गंभीर बाब आहे आणि असं असताना सुद्धा ते शासन मला वाटतं संजय केळकर यांनी पण बाब विधानसभेमध्ये काढली होती आणि मला वाटतं आयुक्त लेटर दिलं होतं पुढे काय झालं सांगा ना बा पाच पाच वर्ष ऑडिट झालेलं नसेल जो कारभार केला ते काय त्याचं सांगा ना मला तुला तीनशे सलून कोटी रुपये अजून त्याचा हिस्साब मिळत नाही हे पैसे कुठे खर्च झाले काय झालं काय काय नाही आता ते सुद्धा त्यामुळे आता सुद्धा जास्त राज्य आहे अर्थगीतवर कुठल्याही प्रकारची सुनून झाले नाही आहे तसे ठेवण्यात आलं आम्हाला subgroups ला आलं हो की आम्ही यांच्यावर नक्की विचार करू काही अर्थपूर्ण योग्य आहे असं देखील अधिकारी बोलले आणि त्याच्यानंतरही कुठलाही बदल झालेला नाही पूर्वी दशकी खाली सगळे अधिकाऱ्यांकडून दर्शक टाकून या सगळ्या बनवलेल्या गोष्टी आहेत आता त्याचा उत्तर आम्ही मतदारांना देऊ कुठल्या काय या जीवित किंवा आता जे तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला ते बरोबर आहे माहिती आहे की हे सर्व त्यांचं लोकसभेला एक लाख एकसष्ट यादी डिक्लेअर झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पुरावे सकट त्या ठिकाणी घेऊन गेलो हे केवळ लोकसभेला एकही नाव कमी झालं विधानसभेला साई विधानसभेमध्ये तुम्ही बघितले एक लाख एकाहत्तर हजार म्हणजे दहा हजार वाढवले ती नावं आजही स्टँड स्टील तशीच्या आहेत म्हणजे त्यांचं ऑलरेडी काम त्यांनी करून ठेवलेलं आहे आता आमचं जे काम आहे ते आम्ही सुरू केलेलं आहे आणि आपल्या माध्यमातून आम्ही जे जे अधिकारी असतील कारण ही यादी बनवण्याचं काम महानगरपालिका च्या वरती आहे कलेक्टर वरती नाही आम्ही त्या दिवशी तेच ते सांगणार आहोत कुठल्याही अधिकाऱ्यांनी जर बोगस नाव केली कायदा केला चुलीत पण त्याला आम्ही सोडणार नाही करायचं ते आम्हाला पण एकही अधिकार एकही बोगस नाव जर टाकण्याचा प्रयत्न शेवटी आम्हाला नाही केल्या सर्व केल्या सर्व आता मला वाटत तो आमच्या समोर पर्याय राहिलाच नाही त्यामुळे आम्ही तुमच्या माध्यमातून जे जे कोण यादी करत असतील त्यांच्यावरती आमचा वॉश आहे

दादा वाटत की मनसेने जावं मग तिथे मालामारी करावी आणि मग हे ना मसिहा म्हणून जाणार याच्याबद्दल पुढे आमच्याकडनं अशा अपेक्षा करू नका त्याला जे हवे त्या गोष्टी आम्ही करणार हवं तुम्ही निवेदन देऊन अधिकाऱ्याची कारवाई होत नाही आंदोलन करून कारवाई होत नाही सगळं त्या अधिकाऱ्याने आता विचार साहेबांनी सांगितलं याच्या पुढे आम्ही महापालिकेत जाणार नाही आम्ही त्या अधिकाऱ्याच्या घराच्या बाहेर जाणार

मी पुन्हा एकदा आपल्या सोमवारच्या मोर्चावर येतो आणि हा मोर्चा शिवसेना असेल महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल फक्त मर्यादित नसून हा मोर्चा तमाम ठाणेकर मायबाप ठाणेकरांच्या हक्कासाठी घेतला गेला हा मोर्चा आहे त्यासाठी आपण सर्व पत्रकारांच्या मार्फत जे जे आम्हाला ठाणेकर मायबाप ठाणेकर सुजान ठाणेकर सुंद ठाणेकर जे आम्हाला पाहतायत जे कुठल्याही राजकीय पक्षांचा भाग नाही पण हे ठाणेकर म्हणून ठाणेकर म्हणून आहे त्यांना जर कुठेतरी वाटत असेल की आपल्यासाठी हे सारे लढत आहे आपल्या हक्कांसाठी हे सारे लढतायत रस्त्यावर उतरतायत तर आपणही या सर्व लढ्यामध्ये शिवसेनेच्या महाराष्ट्र विमानसेनेच्या सर्वांच्या या पाठीशी उभं राहावं आणि हे प्रश्न आवाजून आवा ज्यावेळेस आपल्या घराचा उमराव मध्ये येतील त्याची वाट पाहू नका ठाणेकरांनो पुन्हा एकदा या पत्रकार परिषदेत शेवट करत असताना सांगतो आपण सर्वांनी सोमवारी रस्त्यावर उतरा आणि आपण उतरा ही आम्हाला खात्री आहे याचबरोबर ही पत्रकार परिषद संपली असा मी ते जाहीर